Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजची पिढी पिझ्झा बर्गरमध्ये अडकलेली असली तरी आपल्या आजीच्या रेसिपीपेक्षा पौष्टिक आणि टिकाऊ काहीच नाही. आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल पारंपरिक गव्हाच्या पिठाच्या महिनाभर टिकणाऱ्या चविष्ट कापण्या, पारंपरिक पद्धती घरच्या घरी, आरोग्यदायी आणि चवदार. चला तर पाहूया यासाठी लागणारं साहित्य. यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागेल, बेसन पीठ लागेल, खसखस, तूप लागेल, गूळ लागेल, बडीशेपची पावडर लागेल, सुंठ पावडर लागेल, वेलची पावडर लागेल, थोडंसं टेस्टनुसार मीठ, तेल आणि पाणी लागेल. सर्वप्रथम आपण एक वाटी गुळासाठी पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. मंद आचेवरती चमच्यानं एकसारखं ढवळत हा फक्त गूळ वितळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. पूर्ण उकळी येऊ द्यायची नाही. गूळ वितळला की हे भांडं आपण साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. आता यानंतर परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही भांड्याचं तुम्ही मोजमाप करू शकता, पण एकच भांडं सर्व मोजमाप पिठासाठी वापरायचं आहे. तर यानंतर त्याच मापाच्या वाटीनं एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तीन वाटी कणिक आणि एक वाटी बेसन पीठ, चिमूटभर मीठ घालायचं आहे. छान असं आता हे मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. या ठिकाणी पाव वाटी तेल छान असं कडकडीत केलेलं आहे. तर हे तेल घातल्यानंतर आपण लगेच हाताला चटके बसू नयेत म्हणून सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर हाताच्या साहाय्यानंच व्यवस्थित हे पीठ चोळून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक कणाला आपण जे मोहन घेतलेलं आहे ते लागलं पाहिजे, त्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान खुसखुशीत बनतात. तर अशा प्रकारे हाताने आपण मर्दून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण जी बडीशेपची पूड करून घेतलेली आहे ती एक दोन टेबलस्पून घ्यायची आहे. वेलची आणि जायफळची पूड आहे ही, ही एक दीड टेबलस्पून घ्यायची आहे. त्याचबरोबर सुंठ पावडर सुद्धा आपण दीड टेबलस्पून घ्यायची आहे. यामुळं या कापण्या ज्या आहेत त्या छान खमंग अशा लागतात. हे गुळाचं पाणी पण आपलं आता पाहू शकता पूर्णपणे थंड झालेलं आहे. जास्त गरम असताना हे पाणी घ्यायचं नाही, तर थोडं कोमट का होईना खरं हे पाणी झालं पाहिजे, कडक पाणी घ्यायचं नाही. आणि एकदम पाणी हे पिठामध्ये ओतायचं नाही, तर जसं जसं लागल तसं तसं आपण थोडं थोडं पाणी यामध्ये पिठामध्ये ओतायचं आहे.
आता आपण हे छान असं मळून घेऊया. अगदी हल हलके हलके हातानंच आपण हे मर्दून घ्यायचं आहे आणि पाणी आपण लागेल तसंच ते गुळाचं पाणी घ्यायचं आहे. आता छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर हा आपण थोडे दहा ते पंधरा मिनिटं असाच थोडा वेळ ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर पाहू शकता छान आपला हा गोळा पीठ भिजलेला आहे. आता याचे असे गोळे बनवायचे आहेत. आपण चपाती बनवतो त्याच्यापेक्षा मोठे गोळे बनवायचे आहेत. आणि या ठिकाणी पीठ आपलं अगदी छान झाल्यामुळे पाहू शकता तेल किंवा पीठ सुद्धा लावण्याची आवश्यकता नाही. तर थोडंसं लाटून घेतल्यानंतर भरपूर अशी खसखस वरून आपण लावायची आहे. या खसखशीमुळं एक छान वेगळीच टेस्ट या कापण्यांना येते. जर तुम्ही खसखस नाहीच वापरू शकलात तर थोडे तीळ वापरले तरी चालतील, परंतु खसखशीची चव ही अगदी अप्रतिम लागते. अशा प्रकारे खसखस पसरून घेतल्यानंतर पुन्हा लाटण्या साहाय्याने लाटून घ्यायचे आहे, म्हणजे खसखस निघून पडत नाही आणि ही दोन्ही साईडला लावून घ्यायची आहे. अगदी दाताखाली जेव्हा खसखस आपण कापण्या खाताना येते ना तेव्हा खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपण आता दोन्ही साईडहून खसखस लावून ही लाटून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे जास्त पण पातळ पान लाटायचं नाही, तर आपली चपाती आपण बनवतो त्याच्यापेक्षा जाड, आपण शंकरपाळे वगैरे बनवतो ना त्या पद्धतीनं जाड असं पान लाटायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही. आता या ठिकाणी आपलं पान लाटून झालेलं आहे. तर कटरच्या साहाय्यानं आपण याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी आपल्याला जेवढ्या लहान मोठ्या प्रमाणात हव्या आहेत त्या पद्धतीनं आपण ह्या कट करून घ्यायच्या आहेत आणि या एका प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पाहू शकता अजिबात आपलं पीठ चिकटलेलं नाही, कापण्या पण आपल्या अगदी छान अशा झालेल्या आहेत. या पद्धतीने आता कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकीकडे आपण तेल कडण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त पण कडू द्यायचं नाही आणि जास्त थंड तेलामध्ये पण कापण्या टाकायच्या नाहीत आणि एकदम जास्त पण कापण्या टाकायच्या नाहीत, तरी अशा खेळत्या राहिल्या पाहिजेत तेलामध्ये. अशा पद्धतीने तेवढ्या प्रमाणातच कापण्या टाकायच्या आहेत आणि अगदी सोनेरी रंगावर छान अशा ह्या तळायच्या आहेत. अगदी महिनाभर ह्या टिकून राहतात, अजिबात खराब होत नाहीत. तर नक्की अशा प्रकारे या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारच्या कापण्या नक्की करून पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.